नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांचं आपल्या चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना नमो किसान सन्मान निधीचा 7वा हप्ता आम्हाला कधी मिळणार याचीच उत्कंठा लागलेली आहे. नमो किसान सन्मान निधीचा हप्ते वितरणासंदर्भातला शासकीय मान्यता देणारा GR नुकताच प्रसिद्ध झालेला आहे. आता ही प्रतीक्षा संपणार आहे. तर साधारणतः मंगळवार आणि बुधवार या 2 दिवसांमध्ये मुख्यमंत्री जे आहेत तर यांचा जो नियोजित कार्यक्रम आहे तर यामध्ये हप्ते वितरणाची शक्यता सध्या वर्तवण्यात येत आहे. सन्माननीय कृषी मंत्री आहेत यांनी ही माहिती दिलेली आहे. त्यांनी सांगितलं की मंगळवार आणि बुधवार तर या ठिकाणी एक कार्यक्रम आयोजित केली जाणार. तर साधारणतः मंगळवार आणि बुधवार तर या 2 दिवसांमध्ये कार्यक्रम आयोजित केला जाणार आहे. तर या कार्यक्रमामध्ये सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तर यांच्या उपस्थितीमध्ये हा जो हप्ता आहे तो वितरित केला जाणार आहे. तर अशी त्यांनी प्रेस कॉन्फरन्समध्ये माहिती घेतलेली आहे. तर आता संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांची प्रतीक्षा संपणार आहे. नमो किसान सन्मान निधीचा हप्ता त्यांना आता याच आठवड्यामध्ये मिळणार एवढी 100% खात्रीशीर माहिती आपण देत आहोत. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची अपडेट सर्वांपर्यंत नक्की शेअर करा. पण यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे ज्या शेतकरी बांधवांनी किसान ओळखपत्र म्हणजेच किसान फार्मर ID card काढलेला आहे तर अशा सर्वच बांधवांना हा जो लाभ आहे यापूर्वी नमो किसान सन्मान निधीचा हप्ता मिळत होता आणि त्यांनी किसान फार्मर ID card काढलेला आहे किंवा त्यांना नोंदणी क्रमांक प्राप्त झालेला आहे, अशा सर्व लाभार्थ्यांना हा लाभ आहे तो मिळून जाणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची अपडेट सर्वांपर्यंत नक्की शेअर करा. हप्ते वितरणाची घोषणा झाल्यानंतर सर्व खात्रीशीर माहिती आपल्या चॅनलवरती दिली जाईल. तर योजनांसंदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.